मित्रांनो बघा, काल नदीचा पाणी आटला आणि आज आम्ही आलोय दुपारी दुपारी, असा म्हणलं जावा खेकडी किंवा मासं बिसं बघाय. तर आमच्या आधी बघा लोकांनी कसं औषधं टाकल्या, पावडरी औषधा, त्यांना किती मासं मेला बघा. खेकडी मास झिंग्या सगळ्या गेलाय मरून, मुऱ्या बिऱ्या. हे बघा, हे इकडून बघा, हे बघा, बघा. तर असं मित्रांनो करू नका. काय तुम्ही खाण्यापुरती नेता होई किंवा विकण्यापुरती नेता होई, काय नेता होई, तुमच्या हातात जेवढं मिळता होय तेवढं नेता होई, पण बराचसा तर नुकसानच होतं. हे इकडं पण दाखवतो बघा, हे बघा, या खेकडा मेल्या बघा. हे मास बघा, हे बघा, मग तुम्हाला दाखवतो. हे बघा मास, हे इकडून ह्या मुऱ्या बघा, बारकाल्या मुऱ्या मास. तर मित्रांनो बघा किती नुकसान केलंय. हे इकडून बघा, हे काय आता सांगायचं हे लोकांना. हे इकडून बघा, हे इथं बघा, हे बघा. म्हणजे काय आता हे कसं नदीला मास राहतीन आणि खेकडा खेकडा राहतीन. मित्रांनो खेकडी मास धरा, पण अशी औषधा पावडरी टाकून नका हे खेकडी मास धरत जाऊ. काय ह्या तुमचे म्हणजे आरोग्याला घातक आहे आणि लोकांचे तुम्ही जर विकणार असतील तर लोकांचे आरोग्याला घातक आहे. आणि मुळात खेकडी मासं पण राहणार नाही. तर मित्रांनो हात जोडून विनंती आहे का कृपया अशी खेकडा माशांची शिकार करत नका जाऊ. अशी का तुम्ही औषधं टाकणार नंतर ते खेकडी मासे धरणार मुऱ्या. तर बघा याच्यातून जर काय बदल झाला तुमच्यात. हे बघा पावडरी, ह्या या पावडरी टाकवल्या, त्या पाण्यात टाकवता का या पावडरी ह्या पडत्या.
बघा मित्रांनो, या अशा पावडरी, काय ते पावडरचं नाव आहे आपल्याला नाही मला माहीत. अशा पावडरी टाकून नदीला खेकडी मासं पकडलेला, पण त्यांचे पकडण्यापेक्षा नुकसानच जास्त झाले. बघा या खेकडा. तर मित्रांनो, सुधरा आणि असा काही करू नका, अशा शिकारी करू नका. करायच्या वयात तर तुम्ही जाळी आणा, काय तुमचं असं ना अजून मच्छरदाणी वगैरे किंवा खेकडी धरा, पिंजरं बिंजरं लावा, दगडा उचकून धरा खेकडी. पण अशा पावडरी बिवडरी टाकून असं मासं खेकडी धरू नका. आवडाच सांगतो आणि थांबतो.